रंगदेवता आणि रसिक मायबाप यांना विनम्र अभिवादन करून श्री मुरलीधर सेवा मंडळ वाडदई खालची वाडी आयोजित श्री मुरलीधर कलामंच निर्मित सविनय सादर करीत आहोत नीतीला बळी पडलेल्या त्या अभाग्यांची गाथा, दोन अंकी नाटक सप्तपदी ही दुर्दैवाची. सप्तपदी ही दुर्दैवाची.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, आज आहे आमचा शो नाटकाचा पहिला गिरगाव येथे साहित्य संमेलन येथे. तर आता मी आलो आहे गिरगाव येथे आणि आमच्या आता बाकीचे फलटण याची बाकी आहे पाठीमागे आहे आणि मी आणि माझा एक गावातला पोरगा आला आहे, दोघे आम्ही आलो आहे. बाकी येतात आहे. आता आम्ही जातो आहे आपल्या हॉलवरती नाटकाच्या. दाखवतो मला हॉल नाटकाचा. नाटकाचा विलन चालला आहे पुढे बघा, बॅगा घेऊन, कपड्याच्या मोठ्या मोठ्या बॅगा घेऊन आले बघा. आणि समोरच आहे आपला हॉल नाटकाचा आणि आपला बॅनर लागला आहे, बघू चला. हा आपला इथे नाटकाचा बॅनर लागला आहे हा बघा, सप्तपदी ही दुर्दैवाची. हा आपल्या नाटकाचा बॅनर लागला आहे. आणि हे आहे मुंबई मराठी संघ साहित्य संघ. हे आहे नाटकाचा आपल्या हॉल, सुंदर असा आहे बघा. अजून पब्लिक कोण आले नाही, आता आपणच पहिला आलेलो आहे या हॉलवरतून. बघा हे हॉल आहे आपल्या, आता हॉल ओपन होत आहे. नाटकाचा बॅनर लागला आहे आता आमचा इथे, हा बघा. तिकीट काउंटर, तिकीट काउंटर कोण आहे? तिकीट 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 काउंटरची माणसं संध्या तिकीट काउंटर बसत आहे.
त्याच्यात पण सर्कस तिकीट आहे.
सामान हे आमचे सर्वांचे बोचके आहेत एकाएकाचे. आणि हा आहे साहित्य संघाचा हॉल एंट्रन्स. इथे सर्व पुस्तकं लावले ते बघा, मराठी पुस्तकं सर्व. इकडे सुद्धा पुस्तकं आहेत. आणि इथून समोर प्रवेश आतमध्ये आहे तिकीटसाठी. आणि इथे काल आहे ना एक नाटक होता, त्यांची रांगोळी काढलेली आहे सुंदर अशी. हे बघा. नटराजा. ओ भाई,
लाईट.
सुंदर असा मेकअप काम चालू आहे आता.
हा सर, विलन आहे, मेन विलन.
त्यांचे विषय चालू आहेत आणि इकडे मेकअप चालू आहे.
साधारण तो तुझे हे सांगेल.
हे सर आहेत, धडाडीचे कार्यकर्ते मामा.
दिसायला पाहिजे.
दिसतावा दिसतावा आहे. हा एक आलाय कार्यकर्ता, आले सकाळी लवकर उठून. बघा गावकर आमचे अध्यक्ष. हिरो तर विलन तयार झालाय बघा. फुल तयारी जोशात. पाडल्या बिलड्याच्या सर्व तयारी चालली आहे. पडद्याच्या पाक पाठची मागची ही तयारी आहे पडद्याच्या मागे. हिरो हिरो आला, हिरो आला बघा, हिरो आला, हिरो. फुल तयारी. ह्याचा विषय हार्ड आहे. हा बघा महा पाहिजे तुम्हाला काढून घ्या.
ए सर्व चहा पिणार ना?
कडक कॉपी.
आम्ही पियाले नाही.
त्याला छपरी बनवला. डुक्कर म्हणा डुक्कर. थोड्याच वेळात आमचा नाटक चालू होणार आहे आता. हा बघा आम्ही दोघं जण ॲडिशनल पात्र आहे. काय करायचं बघू जाऊन स्टेजवर जाऊन. हा नवीन नवीन आहे स्टेजवर. तर चला खाली जाऊया, स्टेजवर दाखवतो तुम्हाला. खाली आता बक्षीस समारंभ चालू आहे, चला खाली जाऊया.
ब्लॉगर आहे, ब्लॉगर आहे.
हाय, बोला सर, बोला.
काय कसं आहे आजच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही बरं निर्मला, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतंय तुला? कशी किती तयारी झाली? नक्की तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत माझ्याकडून आणि छान करा सगळ्यांनी, मस्त मजा करा. काही नाही, जे मस्त झालेलं आहे सगळं चांगलं करणार आहोत, त्यामुळे विश ऑल the best. ठीक आहे. आणि सप्तपदी दुर्दैवाची हा आपण दुसरा प्रयोग करतो इकडे, त्यामुळे आपल्या मंडळातून हा पहिला आहे, पण माझा दुसरा प्रयोग आहे, या वर्षातला पहिला प्रयोग आहे. हां, आणि आपण कलांत लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि सप्तपदी दुर्दैवाचे लेखक म्हणून मला खूप भारी वाटते की हा विषय आमचे कलाकार लोकांपर्यंत पोहोचवणार आहेत.
नमस्कार, हे माझे मित्र, परम मित्र प्रवीण कुळे, अतिशय उत्कृष्ट दिग्दर्शक आहेत. त्यांनी आत्तापर्यंत माझे अनेक नाटक केलेले आहेत आणि मला खात्री आहे आजच्या प्रयोगाला ते उपस्थित त्याबद्दल त्यांचे आभार आहेच, पण त्यांनीसुद्धा हा प्रयोग कितपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचतोय याची मला उत्सुकता आहे. तुम्हाला काय वाटतं आजच्या प्रयोगाबद्दल?
आधी प्रथम लेखक म्हणून माझे आवडते लेखक यशवंत मानके सर आणि यांची सगळी नाटकं मी बहुतेक केलेलीच आहेत. तर मला वाटतं हे ते राहिले असेल, सप्तपदी दुर्दैवाचीच राहिले असेल, बाकी सगळी नाटकं यांची केली जुनं पै सुरुवातीपासून.
हां हां, म्हणजे लिहित असताना अर्ध नाटक लिहिलेलं झालं, काय चालू आहे काय चालू आहे शेवटचं त्यांनीच केलं.
आणि अस्तित्व मला वाटतं मी टायपिंग मीच केलं आहे <laughs> यांचं नाटक.
मी क माझ्याकडे वेळ नव्हता तर म्हणाला मी मी करतो द्या माझ्याकडे.
अस्तित्व नाटक मी मीच टायपिंग केलं आणि मीच परत प्रयोग केला.
आणि माझं स्किट चालू असतं, लिहिणं चालू असतं, पूर्ण झाली नाही आहे तोपर्यंत किती राहिले किती राहिले, शेवटचा पेजला पोचलेली माणसं ती शेवटचा पेअर म्हटलं थांब लिहितो सर.
द्या द्या.
आणि आज आजच्या हो
त्याच्यामुळे सर्व टीमला ऑल the best.
Thank you, thank you.
thank you, तुमच्या शुभेच्छा आमच्यापर्यंत कायम आहेत आणि धन्यवाद.
खरंच गरज आहे ऑल the best.
तुमचे आशीर्वाद सदैव राहू द्या आणि अशीच नवीन नवीन नाटकं आम्हाला द्या.
Thank you thank you so much.
कुमारी सौभाग्यवती पण केलं का तुम्ही?
हो,
हा ना.
ते सो ते काय ते सोडत
ओपनिंगच केलं, बुक पुस्तक प्रिंटिंगच केलं आपण.
हो ना.
अजितने आम्हाला
हो हो हो
सौरभ कोकण सौभाग्यवती ओपनिंग केलं, ओपनिंग करून तो फर्स्ट शो करून पुस्तक प्रिंट केलं.
ते नाही सोडत माझी कुठली पुस्तक. अस्तित्व मी बाहेर काढलेलं नाही. कुणी अजिबात आवाज लावा आणि छान करणार, त्यामुळे काळजी. ए निर्मल ये ना इकडे, ये ना नंतर ये ना, थांब ना इकडे. लेवल ठीक आहे. प्रत्येकाने जागा कोणती आता तिथे कुठे होती आता कुठे.
ते सुद्धा मला सल्ले द्यायला लागले.
सल्ले नाहीत ते. अरे ह्या गावाचा रोज पत्करून घेशील याची भीती आहे ती. आणि या गावावर प्रेम करणारी प्रत्येक व्यक्ती तुझ्या विरोधातच असणार हे त्यांना माहिती आहे. त्याचं कारण तुझा
आणि मंदिरात जाऊन लग्न करून ये. अशा फालतू विचारांना आणि अशा नाताना या घरात थारा नाही.
अनिरुद्ध, मलाही तेच वाटतंय. तू आता जाऊन लग्न करून यावं. अनिरुद्ध, मी काय म्हणतोय ऐकायला आलं तुला?
तिला या अवस्थेत तिच्या घरी सोडू शकत नव्हतो.
जप सगळ्यांना रुक्मिणी म्हणून या कृष्णाची.
राधा,
आता तरी नाही म्हणू नकोस.
राधा,
राधा, बाबा, इथून जाताना सारंग दिसला. एक कीड नाहीशी केली, दुसरी कशाला ठेवू? त्याच्या पण मानेवरून सुरी फिरवली.
राधा, बाळा,
अशा अशा हरामखोरांना जगण्याचा काही अधिकार नाहीये.
राधा, बाळा, काय केलंस ते?
राधा, आई, माझं जीवन सार्थकी लागलं. आदित्य.
राधा, काय केलंस तू ते?